टम्म फुलणारी अशी त्रिपुरा सुंदरी पूरणपोळी करणार आहोत. तिला शाही पूरणपोळी पण बोलतात किंवा श्रीमंताची पूरणपोळी पण बोलतात. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण पोळ्याचं कणिक मळून ठेवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 1 कप मैदा घेतलेला आहे आणि 1 कप मी गव्हाचं पीठ घेणार आहे. दोन्ही मिळून एकत्र आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला जर फक्त गव्हाच्या पिठाच्या करायच्या असतील तर कपड्यावरती गव्हाचं पीठ चाळून घेतलं ना तर खूप मस्त असं बारीक असं पीठ निघतं. त्याच्यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 पिंच मीठ घालायचं आहे. जास्त मीठ घालायचं नाही, मिठाची टेस्ट आली नाही पाहिजे. या पद्धतीने आपण मीठ घालायचं. आणि 1 पिंच मी इथे हळद घातलेली आहे कलर चांगला येण्यासाठी आणि पूरणपोळी चांगली दिसण्यासाठी. तुम्ही नाही घातली तरी पण चालेल. याला मिक्स करायचं आणि आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून याला आपल्याला भिजवून घ्यायचं. आपण चपातीला पीठ भिजवतो ना त्याच्यापेक्षा आपल्याला थोडं पातळ भिजवायचं आहे. एक साथ पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर तुमचं पीठ आहे ते पातळ होईल. इथे मी 2.5 कप पीठ घेतलेलं आहे. मी अजून अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं, तर एकूण मला 2.5 कप पीठ भिजवण्यासाठी 1.25 कप मला पाणी लागलेलं आहे. पीठ आहे ते मी एक 5 ते 6 मिनटं चांगलं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. अजून मी याला तेल लावलेलं नाही आहे. पीठ चांगलं व्यवस्थित असं चांगलं मळायचं म्हणजे त्याला चांगला चिकटपणा येतो. आणि जर तुम्ही गव्हाचं पीठ जास्त घातलं ना तर जरा 10-12 मिनटं तरी पीठ मळून घ्यायचं. मैदा असेल तर जास्त मळलं नाही तरी चालतं. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून चांगलं पीठ आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडंसं आपल्याला पाणी पण घ्यायचं आहे आणि तेल पाणी करत असं मळून घ्यायचं. हे पीठ मी एक 10 ते 12 मिनटं चांगलं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. पिठावरती ओला कपडा घालायचा आणि पीठ आहे ते झाकून ठेवायचं आणि आपण आता पुरण बनवणार आहोत. पुरणपोळीसाठी इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाण बोललात तर ते 1.25 किलोचं आहे. कपाच्या मापाने बोललात तर ही 1.5 कप डाळ आहे. तिला एक 2 ते 3 वेळा आपल्याला हलक्या हाताने धुवून घ्यायची आहे. डाळीमध्ये आपल्याला वरपर्यंत येईल असं आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि एक पाव चमचा मीठ घालायचं आहे, म्हणजे आपल्या पुरणाला ना चांगली टेस्ट येईल. कुकरचं झाकण लावायचं आणि लो टू मिडियम फ्लेमवर याला एक 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण बदाम आहेत ना ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. एक इथे 50 ग्रॅम बदाम आहेत, म्हणजे माझे 30 ते 31 बदाम आहेत. ते मी 1 तास आधी पाण्यामध्ये भिजशी घातले होते आणि सोलून घेतलेले आहे. आता पाणी न घालता याला आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे, पण पाण्यातून काढल्याच्यानंतर चांगले नितळून घ्यायचे. आपले बदाम पण चांगले व्यवस्थित असे बारीक वाटून झालेले आहेत. जर तुम्हाला वाटला गेले नाहीत ना तरच त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, पण शक्यतो याला आपल्याला चालू बंद चालू बंदमध्ये वर खाली करत एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जर याच्यामध्ये कण राहिले ना तर तुमची पोळी लाटताना पण मग फाटणार मग ती, मग चांगली व्यवस्थित अशी बारीक वाटून घ्यायची. इथे मी 100 ग्रॅम खवा घेतलेला आहे, त्याला आपल्याला थोडा गरम करून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याला जास्त भाजायचं नाही आहे, कारण तो नंतर पण असा परतल्या जाणार आहे. एक 5 मिनिटं हा लो फ्लेमवर मी असा चांगला परतून घेतलेला आहे, त्याला काढून घ्यायचा.
आपल्या कुकरच्या मी इथे 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि साधारण थंड झाल्यावर उघडलेला आहे. आणि डाळ आहे ती आपल्याला गाळून काढायची. डाळ आहे ना ती आपल्याला चांगली व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही कशी शिजली आहे ती. आणि चांगलं पाणी नितळेपर्यंत याला आपल्याला चाळणीत ठेवायची. तुम्ही मोदकाच्या चाळणीत ठेवलीत ना तरी पण चालेल. हे आपलं डाळीचं पाणी आलेलं आहे ना त्याचं तुम्ही कटाची आमटी पण करू शकता. पण डाळ शिजताना डाळीच्या वरपर्यंत पाणी ठेवायचं, म्हणजे डाळ सर्व आहे ना ती एकसाथ चांगली शिजली जाते. ही डाळ आहे ती मी परत कुकरमध्ये काढून घेतली. तिला आपल्याला चांगली व्यवस्थित अशी मॅश करून घ्यायची. डाळ गरम असतानाच बारीक करायची, म्हणजे पटकन बारीक होते ती. बघू शकता तुम्ही आपली डाळ पटकन अशी एकदम मॅश झालेली आहे. तिला परत आपल्याला गॅसवर ठेवायची. आपली 1.5 कप डाळ होती, त्याच्यासाठी इथे मी 1 कप साखर घालणार आहे. वजनी प्रमाण बोलला तर ते 250 ग्राम आहे. आणि याला चांगली व्यवस्थित अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची. जसं आपलं पुरण आहे ना ते गरम होत जाईल ना तशी साखर आहे ना ती चांगली विरघळत जाईल. थोडंसं आपल्याला केशर घालायचं आहे आणि त्याला आपल्याला मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये आपले हे वाटलेले बदाम घालायचे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. एक 5 ते 6 मिनिटं असं मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये खवा घालायचा आहे. आणि याला चांगलं सुकं होईपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं. सतत मिक्स करायचं, नाही तर ते खाली चिपकणार असेल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे केशरच्या ऐवजी थोडीशी हळद घातलीत ना तरी पण चालेल, किंवा नाही घातलीत तरी पण चालेल. आता शाही पूरणपोळी आहे म्हणून मी इथे केशर घातलेलं आहे. पहिल्यातली लोकं याला श्रीमंताची पूरणपोळी म्हणून बोलायचे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला वेलची पावडर घालायची आणि चांगली मिक्स करून घ्यायची. वेलची पावडर आहे ना ते शेवटला घालायची, म्हणजे चांगला सुवास येतो. आपलं तयार झालं की नाही कसं ओळखायचं, तर हा आपला पलिता आहे ना तो असा ठेवायचा, पडला नाही ना की समजायचं आपलं पुरण आहे ते तयार झाले. आणि ह्याला गरम गरम आपण पुरण यंत्रामध्ये किंवा चाळणीमध्ये वाटून घ्यायचे. तुम्ही हे मिक्सरला वाटलेत ना, बारीक केलं ना तरी पण चालेल. तसं तर आपलं बारीक झालेलंच आहे, पण थोडंफार राहिलं असेल एखादी डाळ तर पुरणाच्या भांड्यामध्ये वाटलं किंवा चाळणीत वाटलेत ना तरी ती बारीक होईल. गॅस आहे तो बंद करायचा. मी इथे चाळणीमध्येच हे बारीक करून घेणार आहे. तुम्ही ग्लास घेऊन ग्लासाने जरी केलं ना तरी पण चालेल, कारण ग्लास घेतल्याच्यानंतर हात भाजत नाही. आणि गरम गरम करायचं म्हणजे पटकन होतं ते. पुरण आहे ना ते एकदा आपण परत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेवढ्या तुम्हाला पोळ्या मोठ्या करायच्या असतील तसे त्याचे गोळे करून घ्यायचे. पुरणाचे गोळे आहेत ते एकसाथ करायचे, म्हणजे एकसाथ केले की पोळ्या पण पटपट लाटता येतात आणि आपल्याला अंदाज पण मिळतो किती पोळ्या होतील म्हणून. तेलाचा हात घ्यायचा आणि पिठाची गोळी करून घ्यायची आणि आपली पुरणाची गोळी आहे ती पण बनवून घ्यायची. तिला थोडीशी अशी आपल्याला दाबून घ्यायची आहे. मोदकाची पारी करतो ना तशी याची आपल्याला पारी करून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये आपलं हे अंगठ्याने पीठ आहे ना ते वरवर करत जायचं. या हाताने पुरण आहे ते आपल्याला असं आतमध्ये भरत जायचं आहे.
आणि याला असं जवळ करायचं. कुठे वाटलं आपल्याला पुरण वरती येतंय म्हणून तर असं खाली करून टाकायचं. आणि अगदी खूपच तुम्हाला वाटलं जास्तच आहे म्हणून तर वरचं थोडंसं पीठ आहे ना ते आपण काढून टाकायचं. आणि नाही काढलं ना तर मग ते असंच आपलं वरती दुमडून त्याच्यावरतीच दुमडायचं. आणि हिला हाताने थोडी अशी प्रेस करायची, म्हणजे पुरण आहे ना ते सगळ्या चपातीला व्यवस्थित असं लागतं. आणि इथे मी मैदा घेतलेला आहे, तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं ना तरी पण चालेल. तांदळाच्या पिठाने पण चांगली पोळी व्यवस्थित अशी सरकली जाते. आपण जेव्हा पोळी लाटायला घेणार ना तेव्हाच आपल्याला इथे तवा गरम करायला ठेवायचा आहे. पोळपाटाला आणि लाटण्याला थोडंसं मी पीठ लावून घेतलेलं आहे, म्हणजे पोळी आहे ना ती चिटकत नाही. आणि पोळी चांगली व्यवस्थित अशी लाटून घ्यायची. पोळीच्या कडा आहेत ना त्या चांगल्या लाटायच्या, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची. बघू शकता पूर्ण चपातीला व्यवस्थित असं पुरण आपलं कडेपर्यंत गेलेलं आहे. तूप लावून घ्यायचं, आपली पोळी चिटकू नये ना म्हणून तूप लावायचं थोडंसं आणि त्याच्यावरती आपली पोळी घालायची. गॅस आहे तो बारीकच ठेवायचा आणि साईडने थोडंसं आपल्याला तूप सोडायचं आहे. पलटी करून घ्यायची. आपण हिला पलटी करून झाल्याच्यानंतर गॅस आहे तो मोठा करायचा आणि पोळी आहे ती आपल्याला सर्व साईडने व्यवस्थित अशी शेकून घ्यायची. आपली पोळी मस्त अशी फुलली आहे, त्याला दोन्ही साईडने व्यवस्थित शेकून घ्यायची. तुपाचं प्रमाण आहे ते तुमच्याप्रमाणे आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे आपण ही दुसरी पण गोळी भरलेली आहे, तिला थोडीशी अशी पसरून घ्यायची, म्हणजे आपण भरलेलं पुरण आहे ना ते सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं आणि तिला लाटून घ्यायची. त्याचप्रमाणे आपण ही दुसरी पोळी आहे ती पण तयार घालायची. गॅस बारीक करायचा, चांगली शेकली की गॅस मोठा करायचा, पलटी करून घ्यायची आणि गॅस आहे तो मोठा करायचा. बघू शकता आपली पोळी कशी फुलते ती. अशा प्रकारे आपण सर्व पोळ्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या पोळ्या आहेत त्या करून झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती मऊ लुसलुशीत अशा आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत त्या.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.